नमस्कार, मी माजी नगरसेवक अशोक पाटील. माझ्या प्रभागातील आणि नवीन प्रभाग क्रमांक 5, त्याचबरोबर तमाम ऐरोलीतील सर्व नागरिकांना, त्याचबरोबर नवी मुंबईतील सर्व जनतेला या दिवाळीच्या मनापासून खूप खूप गोड शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना सर्व प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एक आनंदाचं वातावरण आणि गोड गोडवा त्यांच्या घरामध्ये व्हावा अशी गणराय चरणी प्रार्थना करतो. दिवाळी म्हटलं की फटाक्याची आतषबाजी, वेगवेगळ्या पद्धतीनं खरेदी, हे ते सर्व चालू असतं. परंतु यावर्षी आपण सर्व माझ्या नागरिकांना आव्हान आहे की दिवाळीमध्ये प्रदूषण आणि आपण जर प्रदूषण टाळलं आणि त्या प्रदूषणच्या माध्यमात आपल्याला माहित आहे की अनेक वर्ष आपल्याला या वर्षामध्ये अवेळी पाऊस पडत असल्यामुळे अनेक महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये सारख्या ठिकाणी फार मोठी हानी झालेली आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये हानी होत असताना आपण या फटाक्याच्या आतषबाजीमध्ये न करता आपण त्या लोकांना फराळाच्या माध्यमातून जर आपल्याला काही करता आलं तर आपण करावं. परंतु सर्वांच्या घरामध्ये अतिशय गोड आनंदमय ही दिवाळी जावी आणि प्रत्येक या नवी मुंबईकरांना आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वामध्ये गुण्या गोविंदानं जे या ठिकाणी वावरत आहेत, अशा सर्व रहिवासी बंधू भगिनींना, नागरिकांना मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.